sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
घर बांधण्यासाठी जमीन देत नसल्याच्या रागातून मुलाने आईला शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्या डोक्यावर दगड फेकून मारला. यात आई संगीता सुरेश तायशेटे या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा प्रकार मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हरकुळ कावलेवाडी येथेच घडला. विशेष मुलगा मंगेश तायशेटे यांनी चक्क पोलिसांच्या समोर मारहाण केली. या प्रकरणी सुरेश तायशेटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मंगेश यांच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.